पुणे पोलीस आयुक्तांची चौकशीनंतर कारवाई करा, दानवेंची मागणी. फडणवीस म्हणाले, कुणाचंही ऐकून मागणी करू नका. पुण्यातील पोर्शे अपघाताचा मुद्दा विधान परिषदेत उपस्थित करताना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यावर आगपाखड केली. पुण्यातील पोलीस प्रशासन काय काम करते? पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार यांची बदली करून त्यांची चौकशी करावी असे अंबादास दानवे यांनी म्हटलंय. मात्र त्यावेळी राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis अमितेश कुमार यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहताना दिसले. फडणवीस आणि अंबादास दानवे यांचे आरोप फेटाळून लावत अमितेश कुमार यांचा बचाव केला. पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामुळे विरोधी पक्षांनी कुणाचं ऐकून पुणे पोलीस आयुक्तांवर कारवाई करण्याची मागणी करू नये असं फडणवीस यांनी म्हटलंय. पोर्शे अपघात प्रकरणी टाईमलाईन जर समजून घेतली की सगळं समजून येईल. काही अधिकाऱ्यांना सवय आहे, एखादा अधिकारी डोईजड झाला की कोणाला तरी पकडून पत्र लिहायचं. पोर्शे अपघात प्रकरणात 8:13 FIR दाखल करण्यात आला. 10:30 वाजता त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी कलम 304 लावण्याचे आदेश दिले. हे प्रकरण न्यायालयासमोर आले तेव्हा पोलिसांनी मागणी केली की आरोपीला सज्ञान म्हणून पहा. बाल हक्क न्यायालयाने निबंध लिहिण्याचे निर्देश दिले होते, त्यावर सुद्धा पोलिसांनी हरकत घेतली. त्यानुसार कोर्टात याचिका दाखल केली. त्यानंतर आरोपीची रवानगी कोठडीत झाली असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांना आपण फक्त एखादं बार पाडून किंवा त्याचा परवाना रद्द करून हा प्रश्न सुटणार आहे का? आणि आपण छोट्या अधिकाऱ्यावर कारवाई केली, अमितेश कुमार जे पुण्याचे पोलीस आयुक्त यांच्यावर कारवाई करणार का?
माननीय सभापती महोदया, एकूणच या प्रकरणाचं जर आपण टाईमलाईन समजून घेतली तर माननीय विरोधी पक्षनेत्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. अरुण भाटियाजी निश्चित एक चांगले अधिकारी आहेत, त्यांनी पत्र लिहिलं असेल, पण अलीकडच्या काळामध्ये काही लोकांना ही सवय आहे की एखादा अधिकारी जर आपल्याला डोईजड होत असेल, तो काही कारवाई करत असेल तर कोणाला तरी पकडायचं, पत्र लिहायचे. अर्थात अरुण भाटियाने त्याकरताच लिहिलं असेल असं माझं मत नाही आहे, पण आपण जर एकूण या प्रकरणामध्ये बघितलं तर सकाळी 2:30 वाजताची ही घटना आहे की ज्या घटनेमध्ये त्या ठिकाणी ही पोर्शे कार चालवणारा हा जो काही त्या ठिकाणी व्यक्ती आहे तर त्याने तो ॲक्सिडेंट केला आणि त्याच्यामध्ये 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. साधारणपणे 8:13 या संदर्भातला FIR नोंदवला गेला.
म्हणजे असं नाही की कुठल्या तरी मीडियाच्या ट्रायल नंतर FIR नोंदवला गेला. 8 वाजून 13 मिनिटांनी FIR नोंदवल्यानंतर त्या ठिकाणी तो FIR 304A मध्ये नोंदवला होता. 10:30 वाजता वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी आले आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की 304A नाही, 304 लावलं पाहिजे. त्यामुळे स्टेशन डायरीची एंट्री आहे, 304 लावण्यात आलेला आहे. त्याच दिवशी 12 वाजताच्या दरम्यान किंवा त्यानंतर ज्यावेळी ज्युवेनाईल जस्टिस कोर्टमध्ये ही केस पाठवण्यात आली, त्यातही अतिशय स्पष्टपणे 304 आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी मी आपल्याला निश्चितपणे सांगू इच्छितो की कोर्टासमोर जे काही मॅटर त्या ठिकाणी आलं होतं त्यात क्लिअर कट पोलिसांनी ही मागणी केली होती की हा जो काही मुलगा आहे त्याला मेजर म्हणून तुम्ही ट्रीट करा, त्याला मायनर म्हणून ट्रीट करू नका आणि ही 304च आहे. अशा प्रकारे अगदी क्लिअर कट या ठिकाणी पोलिसांनी मागणी केली. एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये अतिशय कडक आणि संवेदनशील कारवाई करण्यात आली आहे. हे जरूर आहे की काही लॅप्सेस लक्षात आलेले आहेत, ते लॅप्सेस दूर करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की या संपूर्ण प्रकरणात सीपींनी अतिशय प्रोएक्टिव्ह कारवाई केली आहे. आपण देखील त्यांना ओळखता, त्यांनी संभाजीनगरला देखील काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या तरी दबावाखाली त्या ठिकाणी येऊन कोणी जर मागणी करत असेल तर ती मागणी योग्य नाही आहे. विरोधी पक्षनेत्यांनी देखील ती करू नये.
Bureau report, SBN Marathi, Pune.